श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजचा गुरुवारचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप असा खास आहे, कारण चैत्र महिना चालू आहे आणि या चैत्र महिन्यामध्ये तुम्हाला कशी धनप्राप्ती करून घेता येईल याविषयी आजचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर व्हिडिओ हा अगदी शास्त्राच्या पुस्तकामध्ये शोधून मी तुमच्यासाठी हा उपाय आणलेला आहे. तर हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि असा उपाय करून तुम्ही धनप्राप्ती ही नक्कीच करू शकता. तुमच्या जीवनामध्ये पैशा पाण्याचे खूप प्रॉब्लेम होत आहेत, आलेला पैसा हा पाण्यासारखा जात आहे किंवा पैसा तुमच्या घरात टिकत नाही, घरामध्ये एक रुपयासाठी तुम्हाला वनवन फिरावं लागत आहे, अशी स्थिती झाली आहे. तर हा उपाय तुमच्यासाठी स्वामींनी खास पाठवला आहे, कारण हा उपाय करून तुम्ही तुमचे जीवन अगदी बदलू शकता. हा चैत्र महिना आहे आणि चैत्र महिना असा पवित्र महिना आहे हा उपाय करण्यासाठी. चैत्र महिन्यामध्ये माता लक्ष्मी यांना प्रसन्न करावं लागतं, कारण माता लक्ष्मी ही चैत्र महिन्यामध्ये लवकर प्रसन्न होत असते. त्यामुळे असे काही उपाय करून तुम्ही माता लक्ष्मीला प्रसन्न करू शकता. पण माता लक्ष्मीला तेव्हाच प्रसन्न करता येतं जेव्हा भगवान विष्णू प्रसन्न होत असतात आणि विष्णू आणि माता लक्ष्मी यांची जर एकत्रित आपल्यावरती कृपा झाली तर आपल्याला धनवान, करोडपती, श्रीमंत होण्यापासून कोणीही वाचवू शकत नाही. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि भगवान विष्णू हे तेव्हाच प्रसन्न होत असतात जेव्हा त्यांना तुळशी ही अतिप्रिय आहे आणि आपण तुळशीविषयी काही उपाय करत असतो, जेव्हा त्यांना आपण तुळशी अर्पण करत असतो. बघा, भगवान विष्णूंच्या कोणत्याही पूजेमध्ये तुळशीशिवाय पूजा अपूर्ण मानली जात आहे असं शास्त्रामध्ये देखील सांगितलेलं आहे. भगवान विष्णूंच्या नैवेद्यामध्ये सुद्धा तुळशी असेल तरच ते त्यांना ग्रहण केलं जातं किंवा ते ग्रहण करत नाहीत अशी मान्यता आहे. त्यामुळे मित्रांनो, या चैत्र महिन्यामध्ये तुळशी मातेचं अत्यंत महत्त्व आहे. या चैत्र महिन्यामध्ये तुळशी मातेला जर आपण काही त्यांच्यावरती प्रयोग केले, उपयोग केला त्यांचा आपण आपल्या जीवनामध्ये, तर आपल्याला नक्कीच चांगलं फळ त्यातून मिळणार आहे आणि आपण लखपती, करोडपती बनणार आहोत. मित्रांनो, भगवान जे काही आपले सृष्टीवरील देवी देवता आहेत ना, त्यांनी अशा काही उपाय वस्तू आपल्याजवळ पाठवलेल्या असतात, त्यातून आपण जर काही आपला फायदा करून घेतला तर आपण नक्कीच आपलं जीवन आपल्या हाताने सुधारू शकतो. फक्त काय की त्याला थोडा टाईम लागत असतो, वेळ लागत असतो, कारण प्रत्येकाचे ग्रहमान हे रोज बदलत असतात. कोणाचा आज गुरु चांगला असेल तर कोणाचा गुरु उद्या कमकुवत झालेला असेल, कोणाचा शुक्र आज आहे चांगला तर कोणाचा शनी उद्या बदललेला असेल. प्रत्येकाचे जी काही पत्रिकेतील ग्रहमान आहे ते रोज बदलत असतात. त्यामुळे काय माहीत लकीली तुमच्या जर नशिबात लिहिलं असेल आणि तुम्ही आजचा तुमचा जर गुरुग्रह चांगला असेल आणि गुरुग्रहा दिवशी तुम्ही तुमच्या हातून हा उपाय घडला तर तुमचं जीवनाचं जे काही सोनं आहे ते नक्कीच होणार आहे, तुमचं जीवन हे बदलणार आहे. त्यामुळे मित्रांनो, उपाय अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही नक्की करून बघा आणि तुमचं जीवन हे नक्की सुधारा. तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या ज्या घरामध्ये लावलेली जी काही तुळस आहे, तुळस ही माता लक्ष्मी असते आणि आपल्या घराकडे जर आपण भरलेली चांगली टवटवीत जर तुळस असेल तर आपल्या घरामध्ये कधीच दरिद्रता येणार नाही. तुळस जिथं असते ना त्या घरातलं वातावरण अगदी प्रसन्न असतं, सकारात्मकतेनं भरलेलं ते घरातलं वातावरण असतं आणि अशा वातावरणामध्ये आपण सुद्धा सुखी आणि आनंदी असतो. तर त्या अशा तुळशीची तुम्हाला ज्या काही छोट्या छोट्या कांड्या, तुम्हाला 7 कांड्या घ्यायच्या आहेत. आपण त्यांना फांद्या बोलू शकतो, पण अगदी लहान लहान 7 तुम्हाला फांद्या त्याच्या घ्यायच्या आहेत. लक्षात घ्या मित्रांनो, ओली तुळस तुम्हाला तोडायची नाही, जर त्याच्या फांद्या वाळल्या असतील तरच तुम्हाला त्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर एका स्वच्छ कपड्यावरती भगवान विष्णू माता लक्ष्मी यांची मूर्ती ठेवायची आहे. तिथे तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर या 7 कांड्या त्यांच्या समोर तुम्हाला मांडायच्या आहेत. त्यांना हळद, कुंकू, अक्षदा असं त्यांना लावायचं आहे. त्यानंतर त्या तुपाच्या दिव्याने त्यांना दीप प्रज्वलन करायचं आहे, निरांजन ओवाळायचं आहे. त्यानंतर तुम्हाला भगवान विष्णू सहस्त्रनाम असेल ते बोलायचं आहे, वाचायचं आहे किंवा मोबाईलवर लावून तुम्ही श्रवण देखील करू शकता. माता लक्ष्मी सुक्तम बोलायचं आहे, माता लक्ष्मीचे जप करायचे आहे. भगवान विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जप तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला त्याला एक फूल अर्पण करायचं आहे आणि अशा ज्या काही 7 कांड्या आहेत ते लाल कलरच्या धाग्याने तुम्हाला बांधायच्या आहेत. या बांधलेल्या ज्या कांड्या आहेत ते एका लाल कलरच्या वस्त्रामध्ये तुम्हाला गुंडाळायच्या आहेत आणि हे वस्त्र तुम्हाला माता लक्ष्मी आणि विष्णू यांच्या चरणावरती तुम्हाला ठेवायचं आहे. तुम्हाला जप हा चालू ठेवायचा असेल, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, जय श्री महालक्ष्मी माते नमः. त्यानंतर तुम्हाला जो तुपाचा दिवा लावलेला आहे त्या तुपाच्या दिव्यामध्ये तुम्हाला 2 लवंगा टाकायच्या आहेत आणि तुमची जी काही मनोकामना आहे ती भगवान विष्णू माता लक्ष्मी यांना तुम्हाला सांगायची आहे. ते सांगितल्यानंतर तुम्हाला तुळशीमध्ये सुद्धा तुपाचा दिवा यानंतर तुम्हाला लावायचा आहे. तुळशी मातेला सुद्धा हळद कुंकू अक्षदा वाहून तिचीही निरंजन तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक 15-20 मिनटं जी काही ती बांधलेली माता लक्ष्मीची तुळशीची कांड्या आहे ते तिथेच तुम्हाला ठेवायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला मंत्र जप झाल्यानंतर तुम्हाला रात्री गुपचूप ते जी बांधलेल्या कांड्यांची जे काही गाठोड आहे ते उचलून तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. तिजोरीमध्ये ठेवताना सुद्धा तुम्हाला ओम ग गणपते नमः, जय श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री विष्णुवे नमः या मंत्राची तुम्हाला जप करत राहायचं आहे आणि असं जे गाठोड आहे ते तुमच्या तिजोरीमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे.
आणि अशा पद्धतीने जर चैत्र महिन्याच्या गुरुवारी किंवा शुक्रवारी हा जर उपाय तुम्ही केला, तुमच्या हातून घडला, तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये धनदौलत येणार आहे. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे प्रसन्न होणार आहेत. कारण चैत्र महिना हा अत्यंत पवित्र महिना आहे आणि देवी देवतांना प्रसन्न करणारा महिना आहे. त्यामुळे भगवान विष्णूंना अतिप्रिय तुळस यांचा जर हा उपयोग तुम्ही चैत्र महिन्यामध्ये गुरुवारी किंवा शुक्रवारी केला तर तुम्हाला तो नक्कीच धनलाभ करून देणार आहे. त्यामुळे मित्रांनो, हा उपयोग तुम्ही तुमच्या जीवनामध्ये नक्की करून बघा, याचा नक्की तुम्हाला लाभ होणार आहे. आणि हे जे गाठोडं आहे ते तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये असंच ठेवायचं आहे. आणि जेव्हा पण तुम्हाला वाटेल की 6 महिन्यांनी असेल, महिन्यांनी असेल, ते जे कांडे आहे ते तुम्हाला नदीमध्ये प्रवाहित करायचे आहेत. पुढच्या वेळेस तुम्हाला असा सेम प्रयोग करून पुन्हा ते गाठोडं तुमच्या तिजोरीमध्ये परत तयार करून तुम्हाला ठेवायचं आहे. जेव्हा तुमची इच्छा होईल तेव्हा तुम्ही करू शकता. फक्त एका प्रत्येक महिन्याला करत जा आणि नवीन नवीन जे काही कांडे आहेत ते तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. तर अशी होती आजची माहिती. ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या या चॅनलला एक लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये तुमच्या भगवान विष्णूंचं नाव लिहा किंवा माता लक्ष्मीचं तुम्हाला नाव लिहायचं आहे. आणि तर आजचा व्हिडिओ इथं संपवत आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.